पारू 13 फेब्रुवारी प्रोमोमध्ये अनुष्काला पण कळतं मार्केटमध्ये डुप्लिकेट कंपनी आली, जे किर्लोस्करांचे सगळेच प्रॉडक्ट कॉपी करतात. पण तिला माहीत नसतं त्या कंपनीच्या मागे कोण आहे. ती आता पारूला चिडवण्यासाठी किचनमध्ये येते आणि म्हणते, तुझा जीव असणारी देवी आई आणि तिची किर्लोस्कर कंपनी आता लवकरच पाण्यात बुडणार आहे. तिच्या बोलण्याचा पारूला खूप राग येतो. अनुष्का म्हणते, किर्लोस्कर कंपनीच्या प्रोडक्टला तोड आहे बरं का. पारू म्हणते, दिव्याच्या कंपनीला कुठलीही तोड असूच शकत नाही आणि कितीही डुप्लिकेट येऊ द्या, ते डुप्लिकेटच आहे. एक न एक दिवस त्याचाच स्फोट होणार. आणि अनुष्का मॅडम दिव्याई ह्यामधून पण मार्ग काढतील. त्यांनी हे विश्व उगाचच उभं नाही केलं. अशा कित्येक कंपन्या आल्या आणि कित्येक गेल्या, पण माझ्या दिव्याईला त्याचा काय बी फरक पडला नाही. अनुष्का म्हणते, बापरे, तू तर मला एवढं मोठं लेक्चर दिलंस. पण ऐक, इतक्या दिवस तुझ्या दिव्याईला फरक नसेल पडला, पण आता पडणार. इकडे आयल्याच्या हातात एक मॅगझिन येतं. त्याच्या फ्रंट पेजवर पारूचा फोटो आणि त्या कंपनीचं नाव असतं. ते बघून सगळे शॉक होतात. आयल्या म्हणते, मोहन, याला काय अर्थ आहे? एका वेगळ्याच कंपनीची ॲड ह्या मॅगझिनच्या कवरवर आली, ते पण फ्रंट कवरवर, आणि आपल्या कंपनीची ॲड मॅगझिनच्या बॅक कवरवर. दामिनी रडत म्हणते, म्हणजे आपली कंपनी बंद पडणार? तिच्या बोलण्याने सगळे डोक्याला हात लावतात. दामिनी म्हणते, आपण भिकारी होणार? म्हणजे पारूसारखं आपल्याला पण दुसऱ्याच्या घरी कामं करावं लागणार? वहिनी, तुम्ही धुनी भांडी करणार? मोहन म्हणतो, दामिनी जरा शांत बसतेस का? आदित्य म्हणतो, आई कोण असतील हे? आयल्या म्हणते, शोधून काढावं लागेल. मोहन, तू बरोबर बोलत होता, ह्या कंपनीमुळे आपल्याला फटका बसू शकतो. तेवढ्यात बाहेर आवाज येतो आणि आईला म्हणते, हा कुणाचा आवाज येतोय? एकामागे एक खूप गाड्या येतात. आता सगळेच बाहेर पडतात, तर गाडीतून दिशा उतरते. आता तर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.